संत्रानगरी Warud रक्तपेढी तसेच उपजिल्हा रुग्णालयाला शासकीय मंजुरातीसह निधी उपलब्ध होऊन सुद्धा या वास्तूच्या बांधकामामध्ये शासन व प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी एकतीस मे रोजी तहसील कार्यालयासमोर रक्तपेढी निर्मिती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. रुग्णालय बांधकामाकरिता शासनाकडून दोन कोटी तेहतीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर झालेला असून Warud शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोग चिकित्सक डॉक्टर सुधाकर बंदे, डॉक्टर मीना बंदे यांनी त्याकरिता तीन एकर शेतजमीन दान दिलेली असून ती जमीन शासनाच्या अधीन तांत्रिकरित्या प्राप्त झाली आहे, परंतु अजूनपर्यंत त्या वास्तूचे बांधकामाची सुरुवात झालेली नाही. ती लवकरात लवकर व्हावी याकरिता रक्तपेढी निर्मिती आंदोलन समितीचे अध्यक्ष धनंजय बोकडे, उपाध्यक्ष जितेंद्र शेट्टी, प्राध्यापक किशोर तडस, सोनल अग्रवाल, लतिक पटेल, नितीन खेरडे, बंटी रडके, राहुल चौधरी, प्रशांत धुर्वे, मुरलीधर पवार व शहरातील अनेक प्रतिष्ठित महिला व पुरुष या आंदोलनात सहभागी झाले होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.